माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काय नाही केलं, फक्त मला.
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होत. बरं सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हा? नाही हो, तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई,
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी तुला. तुझ्याकडून आलाय ना प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा? तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी म्हणलं, याच्या पुढे नाही होत.
हा बरं, आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात का लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा गुंटेमध्ये होतो.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई,
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई सॉरी.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो
बरं सॉरी, याच्या पुढे
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणे.
मला झाला आता त्रास त्याचं काय?
तो मार मी बोललो ना.
काय बोलला तुम्ही?
बरं सॉरी, याच्या पुढे नाही होत ताई, आई शपथ.
हो ताई, आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडला असतं तर काय केलं असतं तुम्ही?
चढल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
चौकीत घ्या गाडी, चला
ताई मी तुम्हाला,
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत
घ्या चौकीत,
ताई ऐका ऐका ना,
चल. चल. या लहान लहान पोरी आहे, चल.
याच्या पुढं ऐका ना,
याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ऐका ना ताई, तुम
अख्ख्या पोरीला मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घ्या चौकीत गाडी रे.
मनामध्ये पाप आणलं,
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
किती आता तरी
काय बोलला?
हा,
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातली?
सॉरी म्हणला ताई.
हा? नाटक करतो होय. ते साम्या चौकीला घे गाडी.
काय चौकीलाच चालली ना आता. काय चौकीला
लहान लहान पोरी इथे. हा, काही म्हणायची लायकी नाही
ताई?
बोलू नको रे, गप गप.
तुझी, लायकी नाही. तसे दात पाडेल ना तुझे.
काय चालू नाही माहिती. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका, काय सांगते ती. आम्हाला हाऊस आली तिकडे चौकीला न्यायला.
ए,
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं, तुम्ही आम्हाला हे करता काय?
माहिती मला.
ए, जरा.
सांगू नको.